नमस्कार, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोटच्या मुलीकडूनच हे असं कसं घडू शकतं. सकाळी सकाळी मोबाईल वाजल्याने राधिकाला जाग आली. एवढ्या पहाटे कोणाचा फोन असेल असं म्हणत तिने फोन उचलला तर भावाचा आवाज आला, राधिका, बाबांची तब्येत ठीक नाही. काल संध्याकाळपासूनच त्यांची स्थिती खूप वाईट झाली. तो कोरड्या आवाजातच म्हणाला आणि फोन ठेवला. सत्यवान पाटील त्यांच्या अंथरुणावर पडून शेवटचे क्षण घालवत होते. त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांचे संपूर्ण आयुष्य डोळ्यासमोरून तरळत होते. कुटुंबाची गरिबी पाहून त्यांनी लहान वयातच काम करायला सुरुवात केली होती आणि मग त्यांनी कमावलेले थोडेसे पैसे गुंतवून एक छोटासा व्यवसाय सुरू केला. आईवडिलांच्या आशीर्वादाने त्यांना यश मिळू लागले आणि मग मालतीशी लग्न झाल्यावर दोघांनी मिळून आईवडिलांचा सांभाळ केला. आईवडिलांची काळजी घेण्याबरोबरच त्यांनी इतर जबाबदाऱ्याही अतिशय चोखपणे पार पाडल्या. प्रथम त्यांचा मुलगा सुरेशचा जन्म झाला आणि 3 वर्षांनी त्यांची मुलगी राधिका झाली. पण सत्यवान दादा हे नेहमीच आपल्या मुलीशी जोडलेले राहिले. मुलासमोर नेहमी ते आपल्या मुलीचं उदाहरण ठेवायचे. राधिका अभ्यासातही खूप हुशार होती, तर सुरेश नेहमी सरासरी गुणांनी उत्तीर्ण व्हायचा. त्याला नालायक, कामचुकार म्हणण्याची जणू सवयच त्यांना लागून राहिली होती. मोठी झाल्यावर राधिकाने अभियांत्रिकीचं शिक्षण घेतले आणि स्वतःच्या पायावर उभी राहिली, तर सुरेशने वडिलांचा व्यवसाय पुढे नेला. आई वडिलांनी आपल्या मुलीची सासरी पाठवणी केली आणि सुनबाई घरी आणली. त्यांना सर्व कर्तव्य पार केल्यामुळे समाधानी वाटू लागले होते. काळ त्याच्या गतीने पुढे पुढे सरकत राहिला. गेल्या 3 वर्षांपासून त्यांची पत्नी मालती त्यांना सोडून स्वर्गवासी झाली होती. सर्व जुन्या आठवणी डोळ्यासमोर एखाद्या चित्रपटासारख्या तरळत होत्या. आठवणींनी डोळ्याच्या कडा पाणवल्या होत्या. सत्यवान यांची प्रकृती बिघडत चालली होती आणि त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनाही त्याची हळूहळू कल्पना येऊ लागली होती. त्यांचे सर्व जवळचे नातेवाईक जमा होऊ लागले होते. समोरच भिंतीवर टांगलेल्या घड्याळात संध्याकाळचे 4 वाजले होते. मुलगा, सून आणि सगळे नातेवाईक त्यांच्या आजूबाजूला काळजीत बसले होते. संपूर्ण घरात निरामय शांतता पसरली होती. सुई पडली असती तरी आवाज आला असता. आजूबाजूच्या शांततेचा नातेवाईकांना कंटाळा येऊ लागला होता. तेवढ्यात अचानक एक मोठी गाडी त्यांच्या घराबाहेर येऊन थांबली. सत्यवान दादांची मुलगी राधिका आणि त्यांचे जावई गाडीतून बाहेर आले आणि घाईघाईतच घरात पोचले.
त्यांच्या बेडभोवती मुलगा, सून, नातवंडे आणि नातेवाईक बसले होते. राधिका आणि तिच्या नवऱ्याच्या आगमनाने खोलीत अचानक हालचाली सुरू झाल्या. यांचे सर्वजण वाट पाहत होते. आपल्या मुलीला पाहता सत्यवान दादांच्या डोळ्यात चमक आली. राधिका येताच तिने रडत रडतच वडिलांना मिठी मारली, तर जावयानेही पायाला हात लावून सासऱ्यांना नमस्कार केला. एवढ्यात एक वकील खोलीत आले. सगळ्या नातेवाईकांच्या नजरा त्याच्यावर खिळल्या होत्या. वकिलाने मृत्यूपत्र वाचायला सुरुवात केली. मी सत्यवान पाटील हे घर माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या नावावर करत आहे आणि माझ्या दुकानावर आणि व्यवसायावर फक्त माझ्या मुलाचाच हक्क असेल. माझ्याकडे असलेली सर्व मालमत्ता, माझ्या बँक खात्यातील सर्व रक्कम, त्यातील अर्धा वाटा माझ्या मुलाचा आणि सुनेचा असेल. त्यातील 1/4 वाटा मी माझ्या नातवंडांना आणि 1/4 वाटा माझी मुलगी राधिकाला देतो. इच्छापत्राची ही वाटणी ऐकून आजूबाजूला उभे असलेल्या सर्व लोकांना आश्चर्याचा धक्काच बसला. सत्यवान दादांसारख्या आधुनिक विचारांच्या व्यक्तीने, ज्याने आपल्या मुलीवर खूप प्रेम केले, आज आपल्या मुलीला पूर्णपणे परकं करून टाकलं. राधिका अजूनही शॉकमध्येच होती. मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण ठेवत ती आवंढा गिळत म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. तुम्ही तुमच्या नालायक मुलाला सर्व काही दिले आणि माझा अजिबात विचार केला नाही. या समाजात मी नेहमीच तुमची मान अभिमानाने उंचावली आणि तुम्ही मला दूर लोटले. तुम्ही कदाचित विसरत आहात बाबा, आपला कायदा मुलगा आणि मुलगी या दोघांनाही त्यांच्या पालकांच्या मालमत्तेत समान हक्क देतो. यानुसार तुम्ही माझ्यावर अन्याय केलाय. आपल्या मुलीचे बोलणे ऐकताच सत्यवान दादा थोडेसे हसले आणि थरथरत्या आवाजात म्हणाले, बाळा राधिका, तू नेहमीच माझ्या काळजाचा तुकडा राहिलीस. मी तुझ्यावर तुझ्या भावापेक्षा जास्त प्रेम केले आहे. पण बाळा, मी जो काही निर्णय घेतला आहे तो विचार करून घेतला आहे. तुला इंजिनिअरिंग करायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, म्हणून मी तुला साथ दिली. मी माझ्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर वडिलांची जबाबदारी चोखपणे पार पाडली आहे. तुझ्या आवडीच्या मुलाशी लग्न लावून दिलं आणि त्याचा आम्ही सगळ्यांनी एकमताने स्वीकारही केला आहे. आम्ही प्रत्येक कर्तव्य चोख बजावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कायद्याबद्दल म्हणशील तर मी कायद्याचा अभ्यास केलेला नाही, परंतु मला निश्चितपणे माहीत आहे की तू ज्या अधिकाराबद्दल बोलत आहेस ना, तो अधिकार फक्त वडिलोपार्जित मालमत्तेवर असतो. आणि तुला हे पण माहीत आहे की ज्या गरिबीत आपले पूर्वज राहत होते त्यांच्याकडे अजिबात संपत्ती नव्हती. संपत्ती तर सोडा, घरखर्च भागवणे देखील खूप अवघड होते.
आज मलाच फक्त माझ्या मालमत्तेचे वाटप करण्याचा अधिकार आहे आणि या मालमत्तेच्या वाटणीमागे एक मोठं कारण देखील आहे. राधिका बाळा, तुझी आई जिवंत असेपर्यंत तुझा भाऊ आणि वहिनींनी आम्हा दोघांची उत्तम सेवा केली. तुझ्या आईचे निधन होऊन 3 वर्ष झाली, पण तुझ्या भावाने आणि वहिनींनी मला कधीच कशाचीही कमी पडू दिली नाही. गरजेपेक्षा जास्तच काळजी घेतली. मी 1 वर्षापासून अंथरुणावर खिळून आहे. तुझ्या वहिनीने पौष्टिक अन्न रोजच्या रोज शिजवून ते मला खायला घालण्यापासून ते माझे घाणेरडे कपडे धुण्यापर्यंत सर्व कामे अगदी चोखपणे पार पाडली. तिला पाहिजेच असतं तर ती आजच्या युगातल्या मुलींसारखी तिची जबाबदारी झटकू शकली असती, पण नाही. माझी सून लाखात एक आहे. माझी सगळी मालमत्ता माझ्या मृत्यूनंतर दोघांनाच मिळाली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. आणि माझा मुलगा सुरेश, ज्याला मी आजवर नालायक नालायक म्हणत होतो, त्या मुलाने तर माझी घाण देखील साफ केली आहे. रात्र रात्र बसून माझे पाय दाबतो. तो मला अन्नाचा प्रत्येक घास स्वतःच्या हाताने भरवतो. आणि ही माझी दोन्ही नातवंडे, जी दिवसभर माझ्यासमोर घिरट्या घालत आजोबा आजोबा करत माझी करमणूक करत असतात. इतकं प्रेमळ कुटुंब क्वचितच कोणाला मिळत असेल. हे बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि मग ते म्हणाले, राधिका बाळा, तुझी आई शेवटच्या क्षणी तुझी खूप आठवण काढत राहिली, तुला भेटण्यासाठी तळमळत राहिली. अगं, जर काही दिवस तिच्यासोबत राहून तिची सेवा करू शकली नाही तर किमान तू 1-2 तास तरी तिला भेटायला आली असतीस ना गं. पण तेवढेही तुझ्याकडून झालं नाही. खरं आहे की लग्नानंतर सासरच्या जबाबदाऱ्या पार पाडणं आवश्यक असतं, पण अनेक वेळा असे प्रसंग आले की आम्हाला तुझी खूप गरज होती. तुझी वहिनी एकटी पडली होती गं. मी तुला अनेकदा बोलावलं, पण तू अनेकदा फोन करूनही आली नाहीस. आपल्या मरणासन्न आईला भेटण्यापेक्षा परदेश प्रवास तुला अधिक महत्त्वाचा वाटला. हे सांगताना सत्यवान दादांना खूप दम लागला. मग ते मोठ्या कष्टाने एवढंच बोलू शकले, माझी एकच इच्छा आहे की माझी मुलं सदैव आनंदी राहावी. असे म्हणत त्यांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सर्वांकडे पाहिले आणि त्यांना आशीर्वाद दिला आणि कायमचे दूर प्रवासाला निघून गेले. पण निघताना त्यांनी जगासमोर एक उत्तम उदाहरण मांडले की हक्क सांगण्यापूर्वी कर्तव्य पार पाडणे आवश्यक आहे, असा एक मोलाचा संदेश देऊन त्यांनी या जगाचा निरोप घेतला. तर श्रोते हो, कशी वाटली ही कर्तव्यपूर्ती तुम्हाला? मी आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.